नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे आपल्या स्वामी शक्ती या चॅनलवरती. तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण होत एवढीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला यशप्राप्तीसाठी, प्रत्येक गोष्टीत आपली प्रगती होण्यासाठी, जे काम आपण हातात घेऊ ते पूर्णत्वास जाण्यासाठी आणि त्या प्रत्येक कामात धनलाभ होण्यासाठी एक अत्यंत पॉवरफुल उपाय सांगणार आहे. बघा, प्रत्येक महिलेला, प्रत्येक स्त्रीला, प्रत्येक पत्नीला वाटत असतं की माझ्या पतीची प्रगती व्हावी, माझ्या पतीला प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती व्हावी, जे काम ते हातात घेतील ते काम पूर्णत्वास जावं, ज्या कामात ते उतरतील त्या कामात त्यांचं कौतुक व्हावं. आपण नेहमी यासाठी प्रार्थना करतो, जप करतो, उपाय करतो, उपासना करतो, सेवा करतो, बऱ्याच गोष्टी करतो, पण तरीही त्याचा लाभ होताना दिसत नाही. आपल्या पतीची प्रगती होत नाही, घरात पैसा येत नाही, पतीच्या खिशात एक रुपयाही टिकत नाही. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा एक उपाय सांगणार आहे. सोबत एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे जी तुम्हाला तुमच्या पतीच्या खिशात ठेवायची आहे. ही एक वस्तू तुम्ही पतीच्या सोबत ठेवली आणि त्याच्यासोबत जर हा एक उपाय तुम्ही केला, कधीही तुमच्या पतीला अपयश येणार नाही, कधीही तुमच्या पतीची प्रगती थांबणार नाही. या उपायाने कायमच बरकत राहील, यश मिळेल आणि तुमच्या पतीच्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छासुद्धा पूर्ण होतील. हा उपाय प्रत्येक स्त्री आपल्या पतीसाठी करू शकते, मुलासाठी करू शकते किंवा आपल्या घरातल्या कुठल्याही सदस्यासाठी करू शकते. सगळ्यात पहिली गोष्ट बघा, आपण खूप प्रयत्न करतो, सगळ्या काही गोष्टी करतो, पण नकारात्मकता, निगेटिव्हिटी आपल्यातून जात नसेल, सतत डोक्यात निगेटिव्हिटी असेल, नाही माझ्यासोबत चांगलं होऊच शकत नाही, मला पैसा मिळूच शकत नाही, माझं चांगलं घडूच शकत नाही, माझ्या घरात काही होऊच शकत नाही, ही जी निगेटिव्हिटी आहे ना, सगळ्यात पहिले ती आपल्याला दूर करायची आहे. आणि त्यासाठी आपल्याला दररोज अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे. स्वतःच्या अंघोळीच्या पाण्यातसुद्धा घाला आणि पतीच्या अंघोळीच्या पाण्यातसुद्धा घाला. मुलं असतील तर मुलांच्या घाला, घरामध्ये अजून कुणी करतं कमावतं असेल तर त्याच्या अंघोळीच्या पाण्यात घाला. हळद ही निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची असते. जेव्हा तुम्ही निगेटिव्हिटी, नकारात्मकता दूर करता तेव्हाच तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी येते आणि जेव्हा तुमच्याकडे पॉझिटिव्हिटी येते तेव्हाच तुमची इच्छा पूर्ण होते किंवा तेव्हाच तुम्हाला जे हवं ते मिळत जातं. म्हणून सगळ्यात पहिले अंघोळीच्या पाण्यात एक चिमूटभर हळद घालायची आहे. रोज कमीत कमी एक महिना तरी ही क्रिया करून बघा. हळद ही गुरुग्रहाशी सुद्धा निगडीत आहे. हळद ही आपल्याला पॉझिटिव्हिटी देतेच, पण त्याचबरोबर आपल्याकडे पैसासुद्धा आकर्षित करते, गुरु मजबूत करते, ज्यामुळे आपली जी आकर्षण क्षमता आहे, अट्रॅक्शन पॉवर आहे, ती सुद्धा इन्क्रीज होते. बघा, जर आपल्याला म्हणजे आपल्या घरामध्ये आपल्या पतीच्या कामात अडथळे येत असतील, कुठलंच काम व्यवस्थित घडत नसेल, आपले पती सतत आजारी पडत असतील, त्यांनी हातात काम घेतलं की त्यांच्या कामाला नजर लागतीये असं तुम्हाला वाटत असेल, तर आठवड्यातील कुठल्याही दिवशी एक नारळ घ्यायचा.
आठवड्यातील कुठल्याही दिवशी, शनिवारी घेतला तर बेस्ट, एरवी कुठल्याही दिवशी घ्या. एक नारळ घ्यायचा, याला थोडी सालं कमी आहे, तुम्ही थोडीशी जास्त सालवाला नारळ घ्यायचा. जो नारळ घेतलेला आहे हा नारळ आपल्या उजव्या हातात घ्यायचा, पतीला एका ठिकाणी बसायला सांगायचं. हा नारळ एकवीस वेळा पतीवरून उतरवायचा. किती? एकवीस. एकवीस वेळा हा नारळ पतीवरून उतरवायचा. एकवीस वेळा उतरवलेला हा नारळ उतरवतच घराच्या बाहेर घेऊन जायचा. जिथे मोकळी जागा असेल, मोकळं एखादं जंगल असेल किंवा एखादं शेत असेल, एखादा पडका माळ असेल तर त्या ठिकाणी हा नारळ फेकून द्यायचा. प्रत्येक आठवड्यातून एकदा हा उपाय करायचा. कमीत कमी चार नारळ, चार आठवड्यात चार नारळ असे उतरवून फेकून द्यायचे. एका महिन्याच्या आत तुमच्या पतीला लागलेली मोठ्यातील मोठी बाधा दूर होईल. कितीही कुणाची नजर लागलेली असेल त्यातून तुमच्या पतीची मुक्तता होईल. दुसरी गोष्ट जी आहे, कामातील अडचणी दूर होण्यासाठी, जे काही सतत अपयश आहे ते संपवण्यासाठी, प्रत्येक काम पूर्णत्वास जाण्यासाठी, प्रत्येक गोष्टीत यश मिळण्यासाठी आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे. छान एक पाणीदार, थोडी सालं असणारा नारळ घ्यायचा. घेतलेला जो नारळ आहे तो लाल पिवळ्या धाग्यामध्ये म्हणजे कलाव्यामध्ये सात वेळा गुंडाळायचा. सात वेळा कलावा नारळाला गुंडाळून झाल्यानंतर एक लाल कापड घ्यायचं. लाल कापडामध्ये हा नारळ ठेवायचा. काप बघा, जेव्हा तुम्ही कापडावरती हा नारळ ठेवणार आहात तेव्हा तुमची जी काही इच्छा असेल ती इच्छा सांगायची, पतीला यश मिळण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर कापडामध्ये हा नारळ बांधायचा. हा नारळ घेऊन कुठल्याही वाहत्या पाण्याकडे जायचं. विहीर नाही चालणार, नदी चालेल. जिथे वाहतं पाणी आहे, वाहत जाणारं पाणी आहे, ओढा असेल, नदी असेल, समुद्र असेल, अशा ठिकाणी जायचं आणि त्या ठिकाणी जाऊन हा नारळ जो आहे तो त्या कापडासकट वाहत्या पाण्यात सोडून द्यायचा. याने तुमच्या पतीच्या कामातील अडचणी दूर होतील, अडथळे निघून जातील आणि त्यांच्या ज्या काही इच्छा यात सांगितल्या तुम्ही असतील त्या इच्छा पूर्ण होतील. आता मी तुम्हाला अत्यंत महत्त्वाचा उपाय सांगत आहे. सतत तुमच्या घरात क्लेश होत असतील, तुमचं आणि पतीचं पटत नसेल, घरात खूप जास्त निगेटिव्हिटी असेल, सतत आजारपण येत असेल, घर कुणी बांधलं आहे असं वाटत असेल, तुम्हाला काय करायचं, एक ग्लास घ्यायचा. पाण्याचा आपला जो ग्लास असतो तो पाण्याचा ग्लास घ्यायचा. त्या पाण्याच्या ग्लासमध्ये थोडं पिण्याचं पाणी घालायचं आणि दूध घालायचं. थोडं पिण्याचं पाणी म्हणजे शुद्ध पाणी आणि थोडंसं दूध घालायचं आणि पाच काळ्या मिऱ्या घ्यायच्या. पाळ्या काळ्या मिऱ्या ज्या आहेत ना त्या कुटायच्या, म्हणजे त्याची पावडर करायची. पाच काळ्या मिऱ्यांची पावडर करायची. जेव्हा त्या काळ्या मिऱ्या तुम्ही कुटत असाल, जेव्हा त्याची पावडर करत असाल तेव्हा संकट, दुःख, क्लेश, कलह दूर होऊ दे असं म्हणायचं. जे नकोय ते म्हणायचं. या पाचही काळ्या मिऱ्यांची पावडर तयार झाली की ती पावडर त्या दुधात, त्या पाण्यामध्ये घालायची. हे घेऊन कुठल्याही बेलाच्या झाडाजवळ जायचं. जिथे कुठे बेलाचं झाड असेल त्या बेलाच्या झाडाजवळ जायचं आणि बेलाच्या झाडाला हे तीर्थस्वरूप अर्पण करायचं. त्या बेलाच्या झाडाला झाडाला प्रार्थना करायची. जी काही तुमची इच्छा असेल, निगेटिव्हिटी जे काही असेल ती प्रार्थना करायची.
हा उपाय आठवड्यातील कुठल्याही दिवशी तुम्ही करू शकता, पण कमीत कमी चार वेळा करावा लागणार आहे. प्रत्येक आठवड्यातून एकदा, प्रत्येक या सोमवारी केला तर चार सोमवार करा, पाच गुरुवार केला तर पाच गुरुवार करा, तीन मंगळवार केला तर तीन मंगळवार करा. पण कमीत कमी तीन चार पाच वेळा हा उपाय जर प्रत्येक आठवड्यातून तुम्ही केला, तुम्हाला सांगते एका महिन्यात रिझल्ट तुमच्यासमोर असेल. जी काही निगेटिव्हिटी नकारात्मकता असेल ती आयुष्यातून कायमची संपलेली असेल. आता मी तुम्हाला खूप महत्त्वाचा उपाय सांगते जो फक्त आपल्या पतीसाठी आहे. कुठल्याही सोमवारच्या दिवशी कुठल्याही सोमवारच्या दिवशी तुम्हाला पांढऱ्या रुईचं एक छोटंसं फूल घ्यायचं आहे. सफेद रुईचं फूल. तुम्हाला फूल नाही भेटलं, तुम्ही पांढऱ्या रुईचं मूळ घेतलं तरीही चालेल. छोटंसं मूळ मूळ किंवा फूल दोघांपैकी कुठलीही एक गोष्ट तुम्हाला सोमवारच्या दिवशी सकाळीच तोडायची आहे. दोनही गोष्टी, एक लोटाभर पाणी, ह्या तीन गोष्टी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. जिथे कुठे महादेवांचं मंदिर असेल महादेवांच्या मंदिरामध्ये जायचं, महादेवांच्या समोर बसायचं. त्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती जे पाणी घेऊन गेलेले आहात त्यातलं पाणी अर्पण करायचं. अर्धा तांब्या म्हणजे अर्धा लोटा पाणी महादेवांच्या पिंडीवर अर्पण करायचं. महादेवांच्या पिंडीवरती थोडंसं दूधसुद्धा अर्पण करायचं, असेल शक्य तर थोडं दूध अर्पण करा, पुन्हा थोडं पाणी अर्पण करा. हे करून झालं की त्याच्यानंतर जे पांढऱ्या रुईचं मूळ किंवा पांढऱ्या रुईचं फूल घेऊन गेलेले आहात ते महादेवांच्या पिंडीवरती हळदीत मिक्स करून ठेवायचं. एका वाटीत सुकी हळद घ्यायची, सुक्या हळदीमध्ये ते असं बुडवायचं. हळद बु हळदीमध्ये बुडवल्यानंतर तुम्हाला ते हळदीतून असं बाहेर काढायचं आहे हळदीच्या वाटीतून. आणि त्याच्यानंतर ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करत तुम्हाला हे फूल किंवा पांढऱ्या रुईचं मूळ महादेवांच्या पिंडीवर चढवायचं आहे. हे करून झालं, महादेवांना इच्छा सांगून झाली, यशप्राप्तीसाठी प्रार्थना करून झाली की त्याच्यानंतर एक मुठभर तांदूळ घ्यायचे. एक मुठीत तांदूळ घ्यायचे, तांदळामध्ये एक सिक्का ठेवायचा, एक रुपयाचा एक सिक्का ठेवायचा, मुठभर तांदूळ. हे तांदूळसुद्धा महादेवांच्या पिंडीवर चढवायचे. म्हणजे मुठीने जे फूल किंवा मूळ ठेवलेलं आहे त्याच्यावरती बरोबर ही तांदळाची मूठ सोडायची. एवढं करून झालं की त्याच्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांनी तुम्हाला महादेवांच्या पिंडीवरती अर्पण केलेले थोडे तांदूळ उचलायचे आहेत. इच्छा व्यक्त केलेले थोडे तांदूळ उचलायचे आहेत. महादेवांच्या पिंडीवरून सिक्का उचलायचा आहे. शिवाय पांढऱ्या रुईचं मूल किंवा फूल जे काही अर्पण केलं होतं ते सुद्धा उचलायचं आहे. बघा, मूल किंवा फूल जे असेल ते उचलायचं आहे, एक सिक्का उचलायचा आहे आणि थोडे तांदूळ उचलायचे आहेत. तीनही गोष्टी सफेद रंगाच्या कागदात किंवा सफेद रंगाच्या कापडात बांधायच्या आहेत. तीनही गोष्टी सफेद रंगाच्या कापडात किंवा कागदात बांधायच्या आहेत आणि त्याच्यासोबत जो आपण लोटा घेऊन गेलो होतो महादेवांच्या पिंडीवरती पाणी चढवण्यासाठी, तर तो लोटा रिकामा आणायचा नाही, तर महादेवांच्याच पिंडीवरचं थोडंसं तीर्थ, थोडंसं जल म्हणजे थोडंसं पाणी महादेवांच्या पिंडीवरून जे वाहतं ते थोडं त्या तांब्यामध्ये घालायचं आणि हा तांब्या घरी घेऊन यायचा. एरवीसुद्धा सांगते, बरेच लोक महादेवांच्या पिंडीवर म्हणजे जेव्हा मंदिरात जातात तेव्हा लोटावर घेऊन जातात पाणी, पण येताना रिकामा येतात. पण रिकामा तांब्या, रिकामा लोटा कधीच आणायचा नाही, त्यात थोडं तरी तीर्थ घरी घेऊन यायचं. आता घरी आल्यानंतर काय करायचं, महादेवांच्या पिंडीवरून जे तीर्थ तुम्ही घेऊन आलेले आहात ते घरातल्या चारही कोपऱ्यांना शिंपडायचं, मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडायचं, तुमचे पती जिथे असेल त्यांच्या अंगावर शिंपडायचं, थोडं त्यांच्या अंगावर शिंपडा, मुलांच्या अंगावर शिंपडा. हे करून झालं की त्याच्यानंतर जी पुडी आहे म्हणजे ज्यात सिक्का ठेवलेला आहे, तांदूळ ठेवलेले आहेत आणि पांढऱ्या रुईचं जे मूळ ठेवलेलं आहे किंवा फूल ठेवलेलं आहे, ते जे काही आपण ठेवलेलं आहे ती जी पुडी आहे ती तुमच्या पतीच्या पाकिटात ठेवायची, त्यांच्यासोबत त्यांना ठेवायला सांगायची. कमीत कमी एकवीस दिवस ही पुडी त्यांना त्यांच्या जवळच ठेवायला सांगायची. एकवीस दिवसांमध्ये तुम्हाला रिझल्ट दिसायला सुरुवात होईल, पतीची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल, कामातील अडचण दूर होईल महादेवांच्या कृपेने. बघा, महादेवांच्या कृपेने तुमच्या पतीला प्रत्येक क्षेत्रात यशाची प्राप्ती होईल. हा खूप प्र पॉवरफुल किंवा खूप प्रभावी उपाय आहे जो अडथळे दूर करण्यासाठी, यश मिळवण्यासाठी, भाग्य चमकवण्यासाठी आणि जे काही हवं आहे ते प्राप्त करण्यासाठी आहे. नक्की करा आणि आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.